नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस विधानसभा 254 अनुसूचित जाती राखीव मतदारसंघाचे महायुतीचे भाजपचे अधिकृत उमेदवार, भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ आज शनिवार दिनांक 16 नोव्हेंबर 2024 रोजी अकलूज येथे देशाचे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नामदार नितीनजी गडकरी यांची जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी लोकप्रिय दमदार आमदार राम सातपुते यांच्यावर प्रेम करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांसह हजारोंच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाजपचे माळशिरस तालुका संयोजन प्रमुख तथा भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सरगर यांनी केले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष सोमनाथ भोसले बोलताना म्हणाले,
माळशिरस विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय रामभाऊ सातपुते यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित सर्व जनसमुदाय, विधानसभेच्या या ठिकाणी निवडणूक लागलेली आहे. मागच्या 3-4 महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक या ठिकाणी झाली आणि खऱ्या अर्थानं एक निगेटिव्ह नेरेटिव्ह पसरून या ठिकाणी बहुजन समाजाची, दलित समाजाची मतं या ठिकाणी डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थानं या देशाचं पंतप्रधान पद स्वीकारत असताना, देशाच्या पंतप्रधान पदाची शपथ घेत असताना ज्या नरेंद्र मोदींनी या ठिकाणी या संविधानाच्या माथा टेकला, संविधानाला या ठिकाणी नतमस्तक झाले, बाबासाहेबाला विचाराला नतमस्तक झाले आणि बाबासाहेबाचा विचार घेऊन चालणारा हा माणूस, हा भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व कदापि या ठिकाणी संविधान बदलणार नाही. जोपर्यंत सूर्यचंद्र तारे तोपर्यंत संविधान बदलण्याची ताकद कोण करू शकणार नाही. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले साहेब, महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष लोकनेते राजाभाऊ सरवदे यांच्या आदेशाने या सोलापूर जिल्ह्यातील 11 मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचा तमाम कार्यकर्ता या ठिकाणी कामाला लागले. या ठिकाणी खऱ्या अर्थानं देशाला स्वातंत्र्य मिळून या ठिकाणी 60 वर्ष होऊन गेली, परंतु खऱ्या अर्थानं दलित समाजाला, बहुजन समाजाला न्याय द्यायची भूमिका जर कोणी केली असेल तर ते महायुती सरकारने केली. या ठिकाणी आपण पाहिलं असेल, गेल्या वर्षी 40 वर्षाचा इतिहास त्यांचा पाहिला असेल आणि गेल्या 10 वर्षाचा इतिहास या ठिकाणी पाहिला असेल. आठवले साहेब या ठिकाणी केंद्रीय मंत्री या ठिकाणी खासदार म्हणून काम करत असताना, दिल्लीच्या संसदेमध्ये काम करत असताना 2004 साली या ठिकाणी कोणी सांगत शकत नव्हतं की काँग्रेसचं सरकार येईल, परंतु या ठिकाणी आठवले साहेब भरला आणि काँग्रेस सरकार आलं. परंतु काँग्रेस सरकारने ना आठवले साहेबांची दखल घेतली ना आंबेडकर जनतेची दखल घेतली आणि खऱ्या अर्थानं आठवले साहेबांची या ठिकाणी खासदारकी झाल्याच्या नंतर ना आठवले साहेबांचा कार्यकाळ संपला या ठिकाणी आणि खासदारकी संपल्यानंतर दिलेला शासकीय बंगला सोडायची या ठिकाणी भूमिका असते. आठवले साहेब दिल्लीच्या बाहेर होते, आठवले साहेब मुंबईला होते आणि आठवले साहेबांना सांगितलं की आपल्याला दिलेला तो आपला बंगला या ठिकाणी खाली करा. आठवले साहेबांनी त्यांना सांगितलं की मी या ठिकाणी 2-3 दिवसांनी या ठिकाणी दिल्लीला येईल, माझं जे सामान असेल, माझं जे या ठिकाणी वस्तू असतील ते घेऊन जाणार आणि मी माझा बंगला खाली करेल. परंतु या ठिकाणी मुजोर आणि सत्ताधारी या ठिकाणी मस्तवाल या ठिकाणी काँग्रेसने, राष्ट्रवादी काँग्रेसनं आठवले साहेबांचं सामान रस्त्यावर फेकून दिलं. त्या दिवशी आंबेडकर जनतेनं ठरवलं, ज्या काँग्रेसनं आठवले साहेबांचं सामान बाहेर काढले, ज्या आठवले साहेबाला रस्त्यावर केले, त्या काँग्रेसला संसदेच्या जवळ नाही, संसदेत न पोचू देण्याचा निर्णय आंबेडकर जनतेने घेतला, आठवले साहेबांनी घेतला. आणि गेली 15 वर्ष काँग्रेसला सत्तेच्या जवळ न जाऊ द्यायचं काम या रिपब्लिकन पक्षाच्या आठवले साहेबांच्या कार्यकर्त्यांनी केलंय. आणि म्हणून माझी तमाम दलित बांधवाला विनंती आहे, रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्याला माझी भूमिका सांगायची आहे की मत भाजपला काय द्यायचं आहे, मत रामदास या ठिकाणी रामभाऊ सातपुतेला काय द्यायचं आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी इंदू मिलची जागा आपण काँग्रेसकडे मागितली, 12.5 एकर जमीन या ठिकाणी काँग्रेसकडे मागितली. काँग्रेसनं 12.5 एकर जमीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या स्मारकाला दिली नाही. नरेंद्र मोदीचं सरकार आलं, 3600 कोटीची जमीन, 12.5 एकर जमीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी दिली. जगातील सगळ्यात मोठं स्मारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपण मुंबईमध्ये बांधतो या ठिकाणी. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेवटचा श्वास घेतला. 26 अलीपूर रोड दिल्ली या ठिकाणी 25 कोटीचं बाबासाहेबांचं या ठिकाणी मोठा आलिशान घर बांधलंय. त्यानंतर या ठिकाणी कालवडाच्या या ठिकाणी सिद्धार्थ हॉस्टेलला या महायुतीच्या सरकारच्या काळात 40 कोटीचं बजेट या ठिकाणी दिलेलं आहे. त्या ठिकाणी आठवले साहेब राहिले ते, त्या ठिकाणी आठवले साहेबांचं शिक्षण झालं आणि ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली त्या दीक्षाभूमीच्या विकासासाठी 100 कोटीचा निधी महाराष्ट्र सरकारने, देशाच्या सरकारने या ठिकाणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कर्मभूमी या ठिकाणी मंडणगडला आंबवडीला 100 कोटीचा निधी या ठिकाणी सरकारने दिलाय. खऱ्या अर्थानं दलिताचा उद्धार करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर रिपब्लिकन पक्षाच्या निळ्या झेंड्याचा स्वाभिमान जर कुणी सन्मान केला असेल, एक वेळा नाही, दोन वेळा नाही, 3 वेळा केंद्रीय मंत्री करून महायुती सरकारनं रिपब्लिकन पक्षाचा सन्मान या ठिकाणी केलाय. आणि म्हणून आम्हाला ठामपणे सांगायचं आहे, महायुतीच्या पाठीमागे आपण भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. खऱ्या अर्थानं पाहतोय आपण गेली 40 वर्षात माझ्या दलित बहिणीला, आईला, मावशीला, काकीला एकही रुपयाची मदत न करणारे सरकार, खऱ्या अर्थानं भाजपचं सरकार आलं, महायुतीचं सरकार आलं, 3000 रुपयाचं या ठिकाणी टाकण्यात माझ्या लाडक्या बहिणीला टाकण्याचं काम जर कुणी 40 वर्षाच्या काळात केलं असेल तर ते महायुतीच्या सरकारने केलंय. 7500 रुपये या ठिकाणी माझ्या आई बहिणीच्या संसारात या ठिकाणी पडला, ते हातभार लागलाय, मुलाच्या शिक्षणासाठी खर्च आहे, गोळ्यासाठी औषधासाठी खर्च आहे, माझ्या विधवासाठी या ठिकाणी खर्च आहे. आणि म्हणून योजना बंद करण्याचा पाप या ठिकाणी कोर्टात जाण्याचा धाडस काँग्रेसने केलाय. आणि म्हणून या काँग्रेसला धडा शिकवण्यासाठी महायुतीच्या रामभाऊ सातपुतेला प्रचंड बहुमताने विजय करा हा सांगण्यासाठी या ठिकाणी आलाय. गेली 40 वर्ष या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी भिक्खू संघाचा सन्मान कुणी केला असेल, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली त्या भिक्खू संघाचा सन्मान शासकीय वर्षा बंगल्यावर 40 वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदा भिक्खू संघाला सन्मानाने कोणी बोलला असेल, सन्मानाने कोणी भोजन दिलं असेल, सन्मानाने कोणी वागणूक दिली असेल तर ते महायुती सरकार, शिंदे सरकारने दिली. वर्षावासाचा बंगल्यावर त्या ठिकाणी भिक्खू संघाला म्हणून त्यांचा सन्मान करण्याचं काम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संकल्पना जोपासण्याचं काम, बुद्धाचा विचार या देशाला देण्याचं काम जर कोण करत असेल तर ते महायुतीचं सरकार करते. आणि म्हणून देशात मजबूत या ठिकाणी देशाचं पंतप्रधान काम करते ते त्यांच्या बरोबर रिपब्लिकन पक्षाचा ठाण्यावर आदरणीय रामदास आठवले काम करते ते. या महाराष्ट्रात राजाभाऊ सरवदेच्या नेतृत्वाखाली आणि या जिल्ह्यात 11 मतदारसंघात महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा एवढीच विनंती करतो. आणि उद्याच्या 20 तारखेला, येणाऱ्या 20 तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून रामभाऊ सातपुते यांना प्रचंड बहुमताने विजय करा एवढंच आपलं आवाहन करतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.